गुड मॉर्निंग आहे. जय बाळूमामा, जय आगरी कोली. तर आज उठलं होतं, त्यामुळे सगळं आवरून घेतलं आणि बारीक पिल्लांना पहिले दूध पाजलं. त्यानंतर आरती झाली आणि जेवण करून घेतलं. तर बघा मित्रांनो, हा आपल्या भागातील मेंढक्या बंधू सागरे आहे. हा जवळजवळ 1.5 वर्ष झाला इथं सेवेला आहे. 1.5 वर्षाआधी त्याला घरातून निघता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं. आणि आता बघा, मामांनी असा चमत्कार दाखवला का त्याला इथं 1.5 वर्षात चालायला लावलं. मग जेवण करून घेतले आणि संध्याकाळ होताच मेंढी मावल्या बघा दिवसभर चरून तलावावर आल्या. त्यानंतर पिल्ली पाजून घेतली. रात्रीचा मामांचा ऊद मग वाघरीजवळच घेतला. तर मित्रांनो, तुम्ही आज व्हिडिओमध्ये बघितला असेल आपला मेंढके बंधू सागर. त्याला हे पहिले 1.5-2 वर्षाआधी चालता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, धड स्वतःच्या पायावर उभा येत राहता येत नव्हतं. तर त्यांनी मामांची फक्त मेंढी माऊलीची एक 1.5 वर्ष सेवा केली. त्या 1.5 वर्ष सेवेत त्याला एवढं फल भेटलं की तो आता स्वतःहून चालतोय, स्वतःहून बोलतोय. मेंढी माऊलीच्या पोटातलं पिल्लू अडकलेलं, तर त्याला सुखरूप बाहेर काढलं. जय बाळूमामा.